जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव. पुण्याचे गुलटेकडीचे बाजारभाव दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये 140 गाड्यांच्या जवळपास पुण्यामध्ये कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 140 ते 150 रुपये असा फुल गोळ्या कांद्यांना 14 ते 15 रुपयापर्यंत फुल गोळे कांदे विकले गेले. तर कांद्यांना 130 ते 150 रुपये असे सुपर क्वालिटी कांद्यांना बाजारभाव होता. गोल्टा गोल्टी 80 ते 120 रुपये, चिंगळी 40 ते 80, तर हलके कांदे 110 ते 120 रुपये असे हलके कांदे विकले गेले. चांगली क्वालिटी मार्केटला सध्या कमीच येत आहे. चोपडे कांद्यांना क्वालिटीनुसार 10 रुपयापासून 80 रुपयापर्यंत चोपडे क्वालिटीला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.